नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आता इथे बघा, एक दिवसासाठी गावाला जायचं होतं. म्हटलं चला आता तुमच्यासोबत हे थोडंसं शेअर करूया. आणि आता इथे बघा, याच्या आधीचं काही मी घेतलं नाही. आता इथे बघा कसारा घाट आहे आपला हा. आणि कसारा घाटामध्ये ना काही वेळेस ना खूप अशी ट्रॅफिक असते आणि काही वेळेस काहीच नसतं. आता आज गेलेलो होतं तर अजिबात काहीच नव्हत्या गाड्या वगैरे जास्त आणि पाऊस पण कमी होता बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना नाशिकमध्ये तर अजिबात पाऊस नव्हता, अगदी ऊन पडलेलं होतं. आणि म्हटलं चला आता बघू गावाला कसं एक दिवसासाठी काम होतं त्याच्यासाठी गेलेलं होतं. आता एक महिना झालेलाच होता आणि एक महिना झाला तेव्हापासून मी आली ती इकडे. त्याच्या आधी एक महिनाभर गावीच होती. आता बघू शकता इथे खूप छान असतं घाटामधलं, खूप हिरवगार दऱ्या वगैरे, धबधबे वगैरे खूप छान असतं मस्त. चला त्याच्यानंतर ना रात्रीचे 9 वाजले घरी जायला आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी घेतलेला होता. आणि इथे बघा माझ्या घरी गेलेली, माझ्या म्हणजे गावाला सासरी. आणि इथे ना घरामध्ये आता चला आंघोळ वगैरे झालेली, सकाळची वेळ आहे. आणि त्याच्यानंतर इथे ना आल्यानंतर आहे ना त्यांना घरच्यांना माहीत होतं की येणार आहे म्हणून आत्या मामा. तर मग सून आहे आमची, तिने ना पुतण सून, तिने ना व्यवस्थित असं सगळं घर साफ करून ठेवलेलं होतं. कारण का महिन्यापासून बंद होतं, म्हणजे ते उघडताच असं मधून मधून उघडता, तरी पण मग तिने व्यवस्थित असं सगळं झाडून झुडून लाद्या वगैरे सगळं पुसून वगैरे घेतलेलं होतं. आणि चला आता इथे ना आंघोळ वगैरे झाली, आता दिवाबत्ती करून घेते. आता आपल्या घरामध्ये जास्त काही सामान वगैरे नाही आहे बरं का अजून, आता हळूहळू न्यायचंच आहे, थोडं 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 नेऊ म्हटलं. आणि आता चला इथे ना इथे कपडा टाकलेला आहे, याच्या खाली मी ना गॅसची शेगडी झाकून ठेवलेली आहे. आणि एक महिन्यासाठी गावी होती तर तेव्हा ना मग चहा पाणी वगैरे नाश्ता करत होती. जेवण वगैरे आम्ही इकडेच करतो एकत्रच वगैरे सगळ्या गोष्टी, फक्त इकडे झोपायला असतो. चला आता इथे ना मी काही गॅस शेगडी वगैरे जोडत नाही, काही करत नाही. आता इथे मी एक दिवसासाठी आली, मग परत पसारा होऊन जातो, मग असं होतं. आणि मग सगळ्याच गोष्टी पाणी वगैरे सगळंच काढायचं, भांडे कुंडे, मग कसं नाही म्हटलं चला जाऊ दे आता. त्याच्यानंतर आता इथे बघा हा बाहेरचा परिसर आहे आणि इथे आपले झाडं तर तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलेच आहे, बघू शकता आपलं घर आहे आणि घराच्या बाहेरचा हा परिसर आहे. इथला मोकळा भाग आहे आणि इथे पण आपल्याला आहे ना नंतर थोडंसं काम करायचं आहे, आता ते दिवाळीमध्ये बघू. आणि चला आता इथे बघा कडेला आहे ना माझ्या सासूबाईंनी ना आत्यांनी बघा इथे ना खूप असे वांग्याचे झाडं छोटे छोटे लावून दिलेले, वांग्याचे रोपटे असे उतारले ते वावरामध्ये, त्यांनी बघा किती लावून दिलेले. आत्यांचं काम असंच आहे, काहीतरी त्या करतच असतात. आणि त्याला आहे ना बघा डायरेक्ट शेणच टाकून दिलेलं आहे गायींचं, बघू शकता. त्या म्हणत होत्या नाही नातसुनांना कामं येतील वांगे खायला, तर बघू शकता किती लावलेले आहे. म्हातारा माणूस असलं का काहीतरी करतच असतं आणि ते आत्यांचं काही ना काही चालूच असतं, बघू शकता. आता इथे ना गावाला होती तेव्हाच अगदी छोटीशी एक तुळस पण लावलेली होती. चला आता इथे बघा स्वच्छ असं आहे ना सगळं घर धुवून काढलेलं होतं सुनेने.
आणि इथे बघा ती तुळस आहे ना छान झालेली आहे. आत्यानी बघा ती कशी तोडून दिलेली, वरची शेंडे शेंडे मीच लावलेली होती तेव्हा. आणि त्याच्यानंतर हॉलच्या बाहेरचा हा आपला ओटा आहे, बघू शकता. आणि इथे ना बाहेर आपला झोका पण होता आणि तो मध्ये ठेवलेला आहे आता इथे हॉलमध्ये काढून, कारण का ते लाकडाचं आहे त्याच्यामुळे तो ओला होतो. तर एक महिनाभर तो बाहेरच होता, पण मग आता काढला आहे. आता ती इथे बाहेर एक टाकी ठेवलेली. आता ही टाकी पण आहे ना एमर्जन्सी अशी भरून ठेवलेली असते, ती काही वापरत नाही कारण घरामध्ये भरपूर पाणी असतं नळांना. आता इथे बघा गावाला होती तेव्हाच आहे ना ह्या बादलीमध्ये ना अगदी एकच काडी असं चेनी गुलाबाची लावलेली होती मी. आणि त्याच्यानंतर आहे ती बघा किती पसरली, खूप छान झालेली. आता हे गवताचे एक झाड आलं तर ते काढून टाकलं आणि याच्यामध्ये ना अगदी एकच पान ब्रह्मकमळ लावलेलं आहे आणि त्याने पण जीव धरलेला आहे. आणि चला आता इथे बघा याला अगदी छोटे छोटे कळे पण आलेले आहे, म्हणजे अगदी बारीक. हे बघा असं आता बघू आता ब्रह्मकमळ कसं होतंय पुढे आपलं बघू. त्याच्यानंतर हे बघा छोटे इथे अशा कळ्या आलेल्या आहे. आणि चला आता इथे बघा आपण आहे ना आता हॉलमध्ये जाऊ. आता आपल्या घरामध्ये मी सांगते अजून काही सामान नाही. आता इथे बघा बघू शकता आपला हॉल आहे. आणि आता इथे बघा तिने ना व्यवस्थित असं तिला माहीत होतं आत्या मामा येणार आहे, तर तिने सगळं घर झाडून झुडून आणि साफ करून ठेवलं तर. आणि इथे बघू शकता. चला आता मी खिडकी उघडते. आता रात्री ना उशीर झाला तर याला 9 वाजले, त्याच्यामुळं जास्त काही आम्ही खिडक्या वगैरे उघडलं नाही. 9 वाजले आलो, त्याच्यानंतर जेवणं वगैरे केले, त्याच्यानंतर मग झोपलो. मग त्याच्यामुळे काही लक्ष दिलं नाही, खिडक्या वगैरे काही खोलल्याच नाही. आता सकाळची वेळ म्हटलं चला आता इथे. आणि आमच्याकडे ना पाऊस जास्त असतो, खूप वारा असतं, त्याच्यामुळे आम्ही ना बघा गावी होतो तेव्हाच आहे ना असं आहे ना हे नेट असताना ते बाहेरून असं खिडक्यांना लावून दिलेलं आहे, म्हणजे असं पावसाचं पाणी मध्ये यावं नाही म्हणून खिडक्यांमधूनही येतं काही वेळेस पाणी. आणि हे बघा ह्या पद्धतीने तरी पण थोडंफार ओलं झालेलंच आहे. आमच्याकडे खूप पाऊस असतो. चला आता इथे बघू शकता किचनमध्ये पण आपलं काही जास्त सामान नाही आहे, माझ्याकडे थोडंफार ठेवलेलं आहे मी असं एमर्जन्सी असं राहू द्यावं म्हटलं. पण ते पण आहे ना मी भरून ठेवलेलं होतं गोण्यांमध्ये, म्हटलं नको आता आपण इथे कोणी नाही राहत, त्याच्यामुळे ते सगळं घाण होऊन जातं, खराब होऊन जातो भांडे कुंडे. त्याच्यामुळे आता इथे बघू शकता काही दिसत नाही तुम्हाला. आता तुम्ही दिवाळीला बघाल तर छान भरपूर राहील सामान. आता मी थोडं थोडं घेऊन जाणार आहे. आणि इथे बघा महालक्ष्मीचा फोटो आहे तसाच ठेवलेला आहे आणि आपले स्वामी आहे इथे बघू शकता. आणि चला आता इथे बघा किचन ओटा आहे आपला हा. आणि चला आता इथे बघा गॅसची शेगडी वगैरे झाकलेलीच आहे बघू शकता. आणि इथे ओट्याखालचं सामान तसल्यान तसंच आहे. आता ही बघा ही बॅग आहे, रात्रीच आम्ही आलो, उशीर झालेला होता. आणि इथे बघा पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता काही आंघोळ करायची आहे तर म्हटलं करा इकडे पण. आणि इथे बघू शकता आपला इथे आपलं टॉयलेट बाथरूम आहे. आणि इथे वरती जी ना आता वरती काही गेली नाही. चला आता त्याच्यानंतर आहे ना इथे बघा बाहेरचं दाखवते तुम्हाला. आता इथे ना मी ना एक छोटंसं असं आहे ना लिंबाचं झाड लावलेलं होतं, म्हणजे इकडेच लावलं तर मी जिथे राहते तिथे लावलेलं होतं. जे आपण भाजीला लिंबू आणतो ना त्याचंच असं लिंबाचं बी टाकलेलं होतं आणि ते कुंडीमध्ये टाकलं. ते अगदी 1-2 वर्ष होतं माझ्याकडे. नंतर मी गावाला घेऊन गेले आणि असं मातीमध्ये लावून दिलं. तर बघू शकता मला ते खूप वेड आहे असं झाडांचं वगैरे. आणि मग मी त्याला असं सारखी बघत राहायची की याला लिंब आले की फुलं आले की नाही. आता एक महिना गावी होते ना त्यावेळेस हे बघू शकताय ना, त्याला आहे ना असे ना मस्त व्हाईट कलरचे अगदी छोटे छोटे फुलं आले. ते म्हटलं आता याला लिंब येतीलच, पण मग गॅरंटी नव्हती, कारण का हे घरी लावलेलं होतं त्याच्यामुळे ते काही हुंडी वगैरे आणलेली नव्हती नर्सरीमधून. आणि इथे बघू शकता खूप मोठं लिंबू आलं ना अचानक अशीच म्हटलं चला सहज असं चक्कर मारू म्हटलं, तिथं घराच्याच बाजूला लावलेलं आहे. आणि म्हटलं चला तर एवढं छान असं लिंबू दिसलं, मला खूप आनंद झाला. नाही आता म्हटलं चला आपल्या लिंबाला लिंब येतील. आणि अगदी अगदी छोटी छोटी इथे बघा लिंब आहे, बघू शकता. आता हे ना अगदी म्हणजे भरपूर वेळ लागेल त्याला अजून मोठी व्हायला किंवा पिकायला. आणि लिंबू पण खूप छान आहे आणि मोठं पण आहे, दिसायला पण सुंदर आहे हे बघा. आणि ते डायरेक्ट पिवळं पिवळं झालेलं होतं झाडाला. मला खूप आनंद झाला हे बघितलं तर. म्हटलं चला आपण काहीतरी लावलं तर काहीतरी भेटलं आहे आपल्याला फळ त्याचं. आणि याला रस पण खूप आहे बघू शकता. आता ते अजून मोठं झालं असतं, पण चला माझं काही मन हेच होत नव्हतं, मी तो तोडलं आणि हे पहिल्यांदा देवासमोर नेऊन ठेवलेलं होतं. चला त्याच्यानंतर आहे ना तो दिवस झाल्यानंतर मग हे बघा चला आता आहे ना आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. आमचं जे काम होतं ते झालं. त्याच्यानंतर आहे ना आता चला परत मी निघाली परत. आणि आता इथे बघा चला म्हटलं आता तिकडनं घाटामधूनच गेलेलो होतो. आता समृद्धीवरून कधीचं जायचं जायचं तर काही गेलोच नाही. आता बघा हा समृद्धी मार्ग आहे बघू शकता. आणि आम्ही पण पहिल्यांदाच आलो तिकडनं, तर खरंच खूप छान आहे. अगदी कमी वेळामध्ये येतं, काही प्रॉब्लेम येत नाही. अगदी बघा नाशिकपर्यंत जायला 2 तास लागायचे, तर अगदी 1 तासामध्ये समृद्धीवरून येतं, एवढा फरक पडतो. आणि बघू शकता आणि सुंदर आहे रस्ते वगैरे, खूप छान आहे, खूप छान वाटलं. म्हटलं चला आपण कधी आलोच नाही तर जाऊन बघू म्हटलं, तर खरंच आवडलं, छान आहे. चला तुम्हाला जायचं असेल तर खरंच तुम्ही नक्की जा आणि बिनधास्त जा, काही प्रॉब्लेम नाही, सुंदर आहे. चला असा आमचा परतीचा प्रवास पण झाला. आणि अगदी छोट्या छोट्या म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करूया. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद.